नमस्कार, Rasika's recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण एक करणार आहोत नाश्त्याचा छान आणि झटपट होणारा पदार्थ आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलांना खूपच आवडणार आहे. अगदी चाटून पुसून बोटं वगैरे मस्त एकदम फस्त असा छान असा प्रकार आहे आणि हेल्दी तर आहेच, कारण की तो आपण बनवतो आहे तर हरभरे जे असतात ना त्याच्यापासून बनवणार आहोत आपण, त्यामुळे कडधान्य हे तर हेल्दी आहेत त्याच्यामध्ये आणि टेस्टला तर म्हणाल तर खूप उत्तम लागतं, अगदी खतरनाक आणि माझ्या मुलीला तर खूपच आवडलेला आहे. तर तुमच्या मुलांसाठी किंवा आपल्याला आता सुट्ट्या पडलेल्या आहेत तर नेहमी नेहमी ब्रेकफास्टला काय बनवायचं, कांदा पोहे, उपमा हे खाऊन कंटाळा आलेला आहे, तर असा एक पदार्थ जो झटकेपट होणार आहे, खूप जास्त मेहनत नाहीये, तर तो पदार्थ तुम्ही नक्कीच करू शकता. तर चला कसा करायचा ते बघूया. सर्वात प्रथम मी हरभरे भिजत घातले होते आदल्या रात्रीच, कारण मला सकाळी नाश्ता बनवायचा होता. सो 8 ते 10 तास आपल्याला हरभरे भिजत ठेवायचे आहेत. छान टम्म फुगलेले आहेत हरभरे आणि आता ते घ्यायचे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये. याच्यामध्ये टाकायची भरपूर अशी कोथिंबीर आणि आपण याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या टाकू शकतो, कारण जनरली मुलं जी असतात ती भाज्या खायला मागत नाहीत. तर मी याच्यामध्ये गाजर ॲड करते, तुम्ही बीट ॲड करू शकता, कोबी ॲड करू शकता, तुम्ही काहीही याच्यामध्ये ॲड करू शकता. तर किंवा काहीच ॲड नाही केलं आपण, फक्त हरभऱ्याचे बनवले तरी चालणार आहेत. अगदी पौष्टिक असा नाश्ता आहे, सुंदर आहे. आणि गाजर झालेलं आहे किसून, ते सुद्धा मी घेतलेले याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये टाकणे आपण कढीपत्ता, कढीपत्ता सुद्धा तब्येतीसाठी खूप छान चांगला असतो. मिरची टाकायची आपल्याला चवीपुरतं जेवढं तिखट हवं आहे त्याप्रमाणे. आलं टाकायचं आहे, लसणाच्या थोड्याशा एक 7 ते 8 पाकळ्या टाकायच्या आहेत आणि मग हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर छान असं बारीक मिश्रण करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने. आता हरभरे जे आहेत आणि कोथिंबीर त्याच्यामुळे अशा प्रकारचा कलर याला आलेला आहे, पण टेस्टला अगदी भन्नाट, खूप छान लागतं. आता ह्याच्यात थोडेसे मसाले टाकूया. ही मी जिरं पावडर टाकलेली एक 1.25 चमचा, धणे पावडर टाकायची आपल्याला एक 1.25 चमचा. मग याच्यामध्ये जाईल थोडीशी हळद, एक अर्धा चमचा हळद टाकायची आपल्याला. मीठ टाकायचं आहे चवीपुरतं. आणि मग याच्यामध्ये थोडीशी आमचूर पावडर टाकते. आमचूर पावडर नसेल समजा तर तुम्ही लिंब पिळलं तरी चालणार आहे. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये काही पीठ ॲड करावं लागेल, कारण एक बाइंडिंग यायला हवं असतं, जेणेकरून आपण जो पदार्थ बनवतोय तर त्याला बाइंडिंग हवं आहे. एक पोळा आपल्याला तयार करायचा आहे, डोसा त्याचा तयार करायचा, त्याला एक बाइंडिंग हवं आहे. तर बाइंडिंगसाठी मी एक 2 चमचे अंदाजपंचे घेतलेला आहे बेसनचं पीठ आणि बारीक रवा घेतलेला आहे मी, तो जवळजवळ 2 ते 2.5 चमचे. आता हे घ्यायचे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून.
हा पदार्थ जो आहे हा अगदी सोपा आहे आणि पटकन होणारा आहे. खूप काही त्याच्यासाठी आपल्याला मेहनत, कापकूप करण्याची काहीही गरज नाही आहे, त्यामुळे पटकन होणार आहे. आता जरा रवा भिजून द्यायचा आहे म्हणून मी एक 5 ते 10 मिनटं थांबून मग हे पोहे करायला घेते. आता ह्याच्यामध्ये मी तुपाचा वापर केलेला आहे, तुम्ही तेलाचा सुद्धा करू शकता. आणि हे अशा प्रकारे आपल्याला टाकायचं आणि थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जर पाण्याची मात्रा तुम्ही अजून जास्त टाकली तर तुम्ही डोसेसुद्धा काढू शकता याचे, हरभऱ्याचे डोसे. आणि मग हे अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे आपल्याला. थोडंसं वरतून मी अजून तूप सोडते. हे साजूक तूप आहे जे मार्केटमध्ये गोवर्धनचं मिळतं ते मी घेतलेलं आहे. आणि झाकण ठेवून आलटून पालटून आपल्याला त्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती, गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे. आणि थोडं कडा वगैरे सुटल्या, ब्राउनिश झाला की त्याला पलटायचं आहे. दोन्ही साईडनी छान शिजवून घेऊया. झाकण ठेवूनच शिजवायचे आपल्याला दोन्ही साईडने. आणि बघा पटकन आपला झालेला आहे पोळा रेडी. अगदी पातळ आणि छान असे पोहे तयार होतात, पण याची टेस्ट जी आहे ना ती खूप भन्नाट, म्हणजे अतिशय सुंदर. तुम्ही दहीसोबत, केचपसोबत, शेजवान चटणीसोबत, इव्हन कशासोबतही, खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. बघा किती सुंदर झालेला आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. मुलं अशा प्रकारच्या भाज्या वगैरे नाहीतरी खायला मागत नाहीत, तर मुलांसाठी आपण हा नाश्ता नक्कीच बनवू शकतो आणि मुलांना आवडेल याची गॅरंटी. आता मी दुसरासुद्धा पोळा काढून घेते. जर मुलांना अजून थोडंसं काहीतरी वेगळं दिसायला हवं असेल तर आपण याच्यावरती शिजल्यानंतर याच्यामध्ये आपण थोडंसं चीज टाकू शकतो, स्प्रेड करू शकतो, तर सुद्धा मुलांना जरा आवडतं, जरा बघायला छान दिसतं. आणि हे पण मी दोन्ही बाजूनी शिजवून घेतलेलं व्यवस्थित दुसरा पोळासुद्धा. आणि याच्यामध्ये आपण आता चीज टाकणार आहोत. सो चीज भरपूर टाकू शकता तुम्ही, पण जर चीज अवॉइड केलं तर अगदी उत्तम, म्हणजे अगदी हेल्दी असा नाश्ता आपला तयार होणार आहे. पण अगदीच नाही मुलांना कधी कधी खात, चीज दिसलं का जरा पटकन खातात, तर मग तेवढं चालतंय. तर छान असं चीज मेल्ट व्हावं म्हणून मग आपण त्याच्यावरती थोडंसं झाकण ठेवूया. गॅस अगदी बारीक आहे आणि बघा चीज थोडं थोडं स्प्रेडसुद्धा झालेलं आहे. छान असा नाश्ता रेडी झालेला आहे. मी सर्व करते, तोपर्यंत चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर करा आणि हा नाश्ता नक्की करून बघा आणि केल्यानंतरच कमेंट करा की तुमचा नाश्ता कसा झाला होता. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.